तुम्हाला इथे बघूनच समजलं असेल की मी इथे हे थालीपीठ बनवत आहे, पण हे थालीपीठ मी भोपळ्यापासून बनवणार आहे. खूप तर जणांना भोपळ्याची भाजी खायला आवडत नाही, त्यांच्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता, खायला एकदम टेस्टी आणि क्रिस्पी लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहेत. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. इथे मी हा एक भोपळा घेतलेला आहे, पण यातील मी अर्धाच भोपळा वापरणार आहे. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 मिरच्या घेऊया, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेऊया, अर्धा चमचा जिरा घेऊया, अर्धा चमचा ओवा घेऊया, कढीपत्ता घेऊया आणि मीठ आपल्याला इथे चवीनुसार घालायचं आहे. हे सर्व आपल्याला आता मिक्सरला एकसारखं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला इथे मी बारीक करून घेतलंय. आपली आता ही लसूण आणि मिरचीची पेस्ट आता तयार झालेली आहे. इथे मी हा भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, आपल्याला कट करून घ्यायचा आहे. यातील मी अर्धाच भोपळा वापरणार आहे. तर हा भोपळा इथे मी किसून घेत आहे. जर तुमचा भोपळा निबार असेल तर तुम्ही वरची स्किन याची काढू शकता. हा भोपळा इथे कवळा असल्यामुळे मी स्किन सहितच हा भोपळा किसून घेतलेला आहे. आता आपला हा भोपळ्याचा किस तयार झालेला आहे. याच्यामध्येच आपल्याला आता पीठ घालून घ्यायचे आहेत. एक वाटी मी गव्हाचं पीठ घातलंय, एक वाटी ज्वारीचं पीठ घातलंय, अर्धी वाटी बेसन पीठ घातलंय आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आपण बनवून घेतलेली हिरव्या मिरची आणि लसणाची पेस्ट आता इथे घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद घातले, मीठ आपल्याला इथे आता चवीनुसार घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर मी कट करून घेतली होती, ती कोथिंबीर घालून घेऊया आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी लागणार नाही, कारण भोपळ्याला ऑलरेडी भरपूर पाणी सुटलेलं होतं, त्यामुळे आपण त्याच्यामध्येच आपण हे पीठ आता मळून घेणार आहे. इथे आपलं हे पीठ आता मळून झालं आहे. 5 मिनिटं आपण याला ठेवून देऊया आणि नंतर आपण आता ह्याचे थालीपीठ बनवायला घेऊया. आपण जसं चपातीचा गोळा करतो तसं आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे. इथे मी एक कपडा घेतला आहे, त्याला आपण ओला करून घेऊया. पाण्यामध्ये आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे आणि पोळपाटावरती आपल्याला इथे पसरून घेऊया. आता हा गोळा घेतलेला होता, त्याला हलकासा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरून आपण हे तीळ लावून घेऊया आणि थोडं थोडं पाणी लावत आपल्याला हे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. एकसारखं प्रेस करत आपल्याला हातानेच हे थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. इथे आता हे थालीपीठ तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला आपल्याला छोटे छोटे होल्स करून घ्यायचे आहेत. साईडला मी इथे तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया आणि आता हे आपण थालीपीठ जे बनवलं होतं ते त्याच्यामध्ये घालून घेऊया. वरून आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे, कारण तो कपडा पटकन निघला जातो. आणि आता याला आपण झाकण बंद करून एक 2 ते 3 मिनिटं याला भाजून द्यायचं आहे. आता थालीपीठ हे आपलं भाजलेलं आहे, त्याला आपण वरून आणि साईडने त्याला तेल लावून घेऊया. थालीपीठाला आता आपण उलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण थालीपीठ आपण भाजून घेऊया.
अशा प्रकारे आपलं हे थालीपीठ आता तयार झालेले आहे. तुम्हाला जर सगळंच थालीपीठ हाताने बनवता येत नसेल तर तुम्ही लाटण्याने पहिला त्याला थोडंसं लाटून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर मग हाताने प्रेस करून थालीपीठ बनवू शकता. ही दुसरी पण पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला हाताने सर्व थालीपीठ बनवता येत नसेल तर तुम्ही अशी ही पद्धत ट्राय करू शकता. आता अशा प्रकारे हे सर्व थालीपीठ मी बनवून घेत आहे. आता आपण हे बनवून घेतलेलं थालीपीठ आता तव्यामध्ये आपण भाजून घेऊया. वरून थालीपीठाला तेल लावून घेऊया आणि वरून झाकण लावून याला भाजून घेऊया. 2 ते 3 मिनटं आपल्याला हे थालीपीठ भाजलं जातं. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. जे होल्स होते त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया, जेणेकरून थालीपीठ आपलं एकदम क्रिस्पी बनतं. अशा प्रकारे सर्व थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. थालीपीठ आता उलटून घेतल्यानंतर याला आपल्याला दुसऱ्या साईडनी पण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर किती छान आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत. मग तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.